नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आलेली आहे. आज सोयाबीन भावामध्ये पुन्हा थोडीशी वाढ झालेली दिसत आहे. काय वाढ झालेली आहे, किती वाढ झालेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच रोजचे सोयाबीन भाव, कांदा भाव जाणून घ्यायचे असतील तर माझा शेतकरी मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी खाली दिलेले पांढऱ्या रंगाचे बटन दाबा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती आहे लातूर. 22,326 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3,930, सर्वसाधारण 4,450 तर कमाल दर 4,700 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती कारंजा, 14,000 क्विंटलची आवक, किमान दर 3,670, सर्वसाधारण 4,175 तर कमाल दर 4,475 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर जालना बाजार समिती 9,178 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3,500, सर्वसाधारण 4,050 तर कमाल दर 4,721 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती अमरावती, 12,861 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 3,750, सर्वसाधारण 3,975 तर कमाल दर 4,200 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर हिंगणघाट बाजार समिती 5,500 क्विंटलची आवक, किमान दर 2,800, सर्वसाधारण 3,500 तर कमाल दर 4,600 आणि प्रत आहे पिवळा. त्यानंतर समोरची बाजार समिती दर्यापूर, 7,000 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3,000, सर्वसाधारण दर 3,950 तर कमाल दर 4,300 रुपये प्रति क्विंटल प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती अकोला, 1,014 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 4,030, सर्वसाधारण दर 4,275 तर कमाल दर 4,360 रुपये प्रति क्विंटल प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती नागपूर, 1,085 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 3,800, सर्वसाधारण दर 4,205 तर कमाल दर 4,340 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्याचे सोयाबीन बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव, सोयाबीन भाव, कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत पाठवा. सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांना नक्की पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.